शुभ सकाळ, कशा आहात सगळे? चला, आज मस्तपैकी नाश्त्याला पोहे केलेले आहेत. बंद करते गॅस. हा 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 हा, माय फेवरेट. छान पोहे आणि इकडे चहा होतोय. चहा फक्त मी पिते, तोही ब्लॅक चहा. इकडे झालेली आहे आमटी वांग्याची, वांग्याची रस्सी केलेली आहे, म्हणजे रस्सा केलेला आहे. आणि इकडे करायचे आता भरलेली भेंडी. मस्तपैकी कांदा, टोमॅटो, मसाला टाकून करायचे. शेंगदाण्याचा कूट छान होते. चला या पोहे खायला. आणि इकडे काय झालंय पाहिजे, कांदे ठेवल्यात आपले मस्तपैकी. आणि बघू शकताय कसं आले गुलाब, मस्त आहे ना, <laughs> एकदम बुंद्याला आले. कुठे गेलं? छोटीशी फांदी आली आणि त्यालाच असं गुलाब आले, खूप छान दिसतंय बघा. एवढंच आलेलं आहे आणि हे एकदम खाली बुंद्याला आलंय, बघू शकताय. आणि त्याच कुंडीमध्ये झेंडू पण किती छान आलंय, <laughs> मस्त दिसतंय दोन्ही पण फुलं. असं आलंय, बघू शकताय बुंद्याला. आणि हे आपल्या चिमण्यांना पाणी ठेवलेलं आहे. वाव, आज असं आहे वातावरण पावसाळी मस्तपैकी. असं वाटतं की पाऊस येतोय आता. हे आमचे हरा नजारा. टिंग. चला, आपला चहा काय म्हणतोय, करते बंद. चला या सगळे पोहे खायला. ब्लॅक टी आणि पोहे.